सणासुदीला शोभणारा रुचकर आणि देखणा केशर खवा मोदक आपण इथे बघतोय. नमस्ते, मी पल्लवी, सिम्पली कुक विथ पल्लवीच्या किचनमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. चला तर मग उशीर न करता आपण इथे रेसिपीला सुरुवात करूयात. इथे आपल्याला केशर खवा मोदक बनवण्यासाठी
एक टेबलस्पून तूप टाकून घेते कढईत. ह्या तुपामध्ये आपल्याला खोबरंही छान भाजून घ्यायचं आहे. आता ह्या तुपामध्ये आपण दोन कप खवलेलं किंवा किसलेलं कसं पण तुम्ही नारळ हे बारीक करून घ्या, ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि छान ह्याला आधी परतून घ्यायचं आहे. किंवा एका वाटीचं तुम्ही वाप माप घ्या, दोन वाटी असं तुम्ही मेजरिंगप्रमाणे खोबरं हे घ्या. आणि आता हे छान असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. मंद गॅसवर हे आपल्याला प्रोसेस करायची आहे, म्हणजे काय होतं ना, खोबरं हे करपलं जात नाही आणि ते मंद गॅसवर छान असं खरपूस छान भाजलं जातं. त्याच्यामुळे आपल्याला हे बारीक गॅसवर सगळं परतून घ्यायचं आहे. पाच मिनटं आपण ह्याला परतून घेऊया. गणपती बाप्पाचा हा सहावा दिवस आहे, त्यासाठी आपण गणपती बाप्पाच्या आवडीचे हे केशर खवा मोदक बनवतोय. आपलं हे खोबरं छान परतून झालंय, त्याचा ओलसरपणा हा थोडा कमी झालेला आहे. आता ह्यात आपण अर्धी वाटी साईचं दूध घालून घेऊया, म्हणजे ह्याची चव अजून छान लागते. हे मिश्रण छान असं मिळून येतं. हे आपल्याला एक पाच मिनिटं परतून घ्यायचं आहे. तुम्ही जितकं हे सारण परतणार ना तितकं ह्या सारणाची चव ही खूप छान लागते. आता हे आपले पाच मिनिटं परतून झालेलं आहे. आपल्याला आता इथे दोन कप जर खिसलेलं खोबरं किंवा खवलेलं खोबरं असेल तर त्यासाठी एक कप साखर घ्यायची आहे. इथे आपल्याला साखरेचा वापर करायचा आहे, कारण आपण केशर मोदक करतोय. गुळाचा जर वापर केला तर ते गुळाचाच कलर त्याला येतो, म्हणून आपण इथे साखरेचा वापर करणार आहोत. इथे आपल्याला एक कप साखर घालून घ्यायची आहे. हे आपण छान असं परतून घेऊया. साखर ह्याच्यात मेल्ट होते आणि त्याचं पण ह्याला पाणी सुटतं. आता हे सर्व आपल्याला छान असं घट्ट होईपर्यंत हे मिश्रण परतून घ्यायचं आहे. आता ह्यामध्ये आपण थोडे ड्रायफ्रूट्स हे चॉप करून घेतले आहेत, ते घालून घेऊया. इथे आता आपल्याला गरम दुधामध्ये केशर भिजत मी घातलं होतं, ते दूध इथे घालून घेऊया. कोमट दुधात जर भिजत घातलं ना तर त्या केशरचा रंग हा खूप छान दुधात उतरतो, त्याच्यामुळे आपल्याला इथे कोमटच दूध वापरायचं आहे. इथे आपल्याला हे छान परतून घ्यायचं आहे मिश्रण. हे मिश्रण घट्ट होईपर्यंत आपल्याला परतायचं आहे. शक्यतो केशर मोदक करताना गुळाचा वापर हा करू नका, कारण त्याचाच कलर या मिश्रणाला उतरतो, केशरचा कलर दिसत नाही. त्याच्यामुळे आपण इथे साखरेचं सारण केलेलं आहे. तुम्ही ते ओले खोबऱ्याऐवजी सुकं खोबरं पण वापरू शकता, त्याचं पण सारण खूप छान होतं.
इथे आता आपण दोन टेबलस्पून खवा टाकून घेऊया. तुमच्याकडे जर खवा नसेल तर तुम्ही मिल्क पावडर पण टाकून घेऊ शकता. याने काय होतं ना, या मिश्रणाची चव अजून वाढते व हे मिश्रण पेढ्यासारखं छान लागतं. आता हा खवा मेल्ट होईपर्यंत आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. ह्या मिश्रणाला आता छान तेल सुटायला लागले आणि केशरचा कलर तुम्ही छान बघू शकता, खूप छान ह्याला मिश्रणाला उतरलेला आहे. आपण जे साईचं दूध वापरलं होतं ना आणि जो खवा टाकला होता त्यामुळे हे मिश्रण हे पेढ्यासारखं झालंय आणि खूप छान ह्याला असं तूप सुटायला लागलंय. गॅसची फ्लेम ही बंद करूया आणि हे मिश्रण गार होण्यासाठी ठेवून देऊया. गॅस बंद केल्यानंतर आपल्याला शेवटी ह्याच्यात एक मोठा टेबलस्पून विलायची पावडर टाकून घ्यायची आहे.
विलायची पावडर शेवटी टाकल्यामुळे त्याचा जो सुगंध असतो तो खूप वेळ असा टिकून राहतो.
ही सालीसहितच विलायची पावडर मिक्सरमध्ये लावून घेतलेली आहे. आता आपण या मिश्रणाला गार होऊन देऊया आणि तोपर्यंत आपण तांदळाची उकड काढून घेऊया. दोन कप आपण इथे तांदळाचं पीठ घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला इथे एक कप पाणी आणि एक कप दुधाचा वापर करायचा आहे. इथे आता आपण एक कप दूध आणि एक कप पाण्याचा वापर केला आहे. त्यामध्ये आता चवीनुसार आपण मीठ टाकून घेऊया. इथे चवीनुसार आपल्याला मीठ टाकायचं आहे. अर्धा टेबलस्पून आपल्याला इथे तूप टाकून घ्यायचं आहे, म्हणजे मोदकाला छान चकाकी येते आणि चव पण छान होते मोदकाची. आता इथे आपल्याला एक टेबलस्पून साखर टाकून घ्यायची आहे, म्हणजे पारीला छान चव येते. हे आपण छान उकळून देऊया.
आपलं पाणी हे छान उकळलेलं आहे. आता आपण त्यामध्ये
तांदळाची पिठी टाकून घेऊया आणि छान हलवून घेऊया त्याला. दोन कप जर आपली पिठी असेल तर त्याला दोन कपच दूध दोन कपच दूध आणि पाण्याचं मिश्रण लागतं. हे आपण छान हलवून घ्यायचं आहे आणि पाच मिनिटासाठी हे वाफलून द्यायचं आहे आपल्याला. छान हे मिक्स झालेलं आहे. आपल्याला आता ह्याला पाच मिनिटासाठी एक वाफ आणून घ्यायची आहे, म्हणजे हे पीठ छान उकडलं जातं. हे थोडं असं पसरून ठेवून ह्याला आपण एक पाच मिनिटं वाफ आणून घेऊया झाकून. इथे आता पाच ते दहा मिनिटं झालेत. आपलं तांदळाचं पीठ हे छान उकडून झालेलं आहे, तुम्ही बघू शकता. आता ह्याला गरम असतानाच आपल्याला मळून घ्यायचं आहे एका परातीत काढून. चला तर मग ह्याला आपण छान मळून घेऊया. इथे आता आपण परातीत हे पिठी काढून घेतले. ह्याला आपण छान असं गरम असतानाच मळून घेऊया. गरम असल्यावर हे आधी थोडं फुलपात्र किंवा असं वाटीने आपल्याला छान हे मळून घ्यायचं आहे आणि थोडं कोमट झाल्यावर हे आपल्याला हाताने छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. ह्याचा हे मिश्रण आपल्याला गरम असतानाच असं छान मळून घ्यायचं आहे.
चांगलं मळलं ना मोदकाच्या पारीला आहे ना असे चिरा किंवा अशा भेगा जात नाहीत, छान पीठ हे तयार होतं. थोडंसं मी त्या हाताला तूप लावून घेते आणि आपल्याला ह्या तळ हाताच्या साहाय्याने हे छान प्रेस करून असं मळून घ्यायचं आहे. छान हे आपलं असं मळून झालं आहे. आता आपण मोदक करायला सुरुवात करूया. इथे आपले पीठ रेडी आहे आणि सारण पण हे रेडी आहे. तुम्ही बघू शकता हे छान असं रसाळ सारण झालेलं आहे. आणि इथे मी जर गरज वाटली तर पिठीचा वापर करणार आहे. आपल्याला मोदक बनवण्यासाठी लागणार आहे थोडंसं. ही तांदळाचीच पिठी आहे. आता आपण इथे मोदक करायला सुरुवात करूया. मी थोडं हाताला पीठ लावून घेते. आपल्याला किती मोठा मोदक करायचा आहे त्यानुसार आपल्याला हा पेढा घ्यायचा आहे किंवा हा गोळा आपल्याला घ्यायचा आहे. आता याला दोन बोटाच्या साहाय्याने आपल्याला असं छान प्रेस करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता याला चिरा जात नाही आहेत, म्हणजे हे उकड छान बसलेली आहे. असं आपल्याला दोन बोटाने छान अंगठ्यांनी असं प्रेस करत करत हे कडेचं आपल्याला हे छान पातळ करून असं घ्यायची पारी. मध्ये थोडी जाड ठेवली तरी चालेल, पण कडेने पातळ पाहिजे. तुम्हाला जर हाताने असं करायला येत नसतील ना मोदक तर तुम्ही साच्याचा पण वापर करू शकता, त्याने पण मोदक खूप छान होतात. असे आपण हे मोदक करून घेऊया. इथे आपल्याला अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहेत. हे खालपर्यंत आपल्याला असे पाडायचे आहेत, म्हणजे मोदक खूप छान सुरेख होतो. इथे मी दाबून दाबून हे सारण भरत आहे, म्हणजे मोदक छान लागतो. आता आपल्याला काय करायचं आहे, हे प्लेट आहेत ना असे इथे दुमडायचे आहेत, असे फोल्ड करायचे आहेत आणि हा मोदक आपल्याला असं असं करत वर उचलून घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता मी हे वरती उचलत उचलत खाली पण ह्याला प्रेस करते, म्हणजे ह्या कळ्या छान सुटल्या जातात. एक्स्ट्राचं जर वरती पीठ आलं असेल तर ते तुम्ही काढून टाका. आता अजून ह्या कळ्या ओपन करण्यासाठी आपण इथे थोडा चमच्याचा वापर करून घेऊया. तुम्ही बघू शकता मोदक खूप छान दिसत आहे. आपण अशाच प्रकारे सर्व मोदक करून घेऊया. कढईला अशी छान स्टीम करून घेतलेली आहे आणि त्यात कॉटनचा असा सुती कापड आपण ओलं करून टाकलेलं आहे. आता हे सर्व मोदक आहेत ना, आपण हे सर्व असे छान मोदक बनवून घेतले आहेत. वाटीत मी थोडं डीप करते, म्हणजे काय होतं ना मोदक हा छान मऊ होतो आणि त्याला असे चिरा पडत नाहीत. हे बघू शकता असं याला डीप करायचं आहे थोडं आणि हे ठेवायचे आहेत. असं केशर लावून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचा कलर खूप सुरेख येतो मोदकाला.
आता याला झाकण लावून आपल्याला एक पाच ते दहा मिनिटं याला स्टीम करून घ्यायचे आहेत मोदक आपल्याला.
इथे गणपती बाप्पाच्या आवडीचे हे मोदक रेडी आहेत. चला तर मग ह्याला आपण छान असं गणपती बाप्पाला अर्पण करूयात. ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली का? मग नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशा एका छानशा नवीन गोड रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय.